आज दिनांक आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज धाडसी निर्णय घेतला. धूळ पेरणी आम्ही करायला सांगत नसतो, पण पावसाची शक्यता असल्यामुळं आणि येणाऱ्या दिवसात सुद्धा पावसाचे स्पेल विदर्भात वाढणार आहे, त्यामुळं आम्ही आज पेरणीचा निर्णय घेतला. मात्र चांगला पाऊस झाल्यानंतरच पेरणी करायला पाहिजे असं माझं मत आहे. तर सध्या जो मान्सूनचा कमी दाब होता तो विदर्भातून न आल्यामुळे विदर्भातील पाऊस हा कमी होता. मात्र तो दक्षिण भारतातून गेल्यामुळं पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण यांना खूप चांगला पाऊस मिळाला आणि अजूनही येणार त्यांना पाऊस पडणार आहे एक दोन दिवसात राहिलेला भाग. परंतु विदर्भातील सिस्टम हे नंतर त्या भागातून आपल्या विदर्भात यायला पाहिजे होतं, तर ते सरळ दिशेला जात आहे, गुजरात, नंदुरबार, धुळे. त्यामुळं महाराष्ट्रात मान्सून थोडासा वीकनेस जाणवते येणाऱ्या दिवसात. तर चांगला पाऊस झाल्यावर पेरणी करा एवढा सल्ला आहे. एकामागे एक पुढे कमी दाब येणारच आहे जून महिन्यात. तर अठरा, एकोणीस, वीस, एकवीस याच्यामध्ये पाऊस पडेल भाग थरथोड करत, परंतु तेवीस, बावीस, तेवीसपासून तर अठ्ठावीस, एकोणतीसच्या मध्ये चांगला पाऊस दिसतो विदर्भात. तर चांगला पाऊस पडू द्या आणि नंतर पेरणी करा असं वाटते. मित्रांनो, आज आपली पेरणी आपण केली आहे. मान्सून आधी अगदी सध्या एकदम स्ट्रॉंग मजबूत नाही आहे, मात्र पाऊस विदर्भात वाढणार आहे, पण टप्प्याटप्प्याने तो भाग घेईल, कारण सार्वत्रिक पाऊस वाटत नाही सध्या अजूनही. तर चांगला पाऊस होऊ द्या आणि नंतर पेरणी करा. तर आम्ही आज ही रिस्क घेतली आणि पेरणी केली.
कारण पावसाची प्रतीक्षा आहे. एक दोन दिवसात बऱ्यापैकी पाऊस दिसत आहे. अकोला, बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर, जवळपास सातपुड्याकडील जो उत्तरेकडील भाग आहे इकडे चांगला पाऊस दिसतो, म्हणून आज पेरणीचा निर्णय आपण घेतला. आणि पेरणी जवळपास सध्या आता आटोपत आली आणि बघू शकता तुम्ही पाऊससुद्धा येण्याकरता तयार झालेला आहे. नमस्कार मंडळी, मी अमोल कुमार दुतंडे, हाता अकोला. मित्रांनो, सध्या मान्सून थोडासा कमजोर जरी आहे पण आता मान्सून ट्रफ आपला एक दोन दिवसात <clears throat> Vidarbha राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये पोहोचणार आहे आणि <clears throat> जो सिस्टम तयार आहे त्याच्यामधून भाग धरसोड करत, भाग बदलत किंवा काही ठिकाणी चांगला मुसळधार, जोरदार ते हलका असा वेगवेगळा पाऊस आहे. मात्र चांगला पाऊस झाल्यावर पेरणी करा एवढं सांगू इच्छितो, कारण दोन चार दिवस पेरणी आठ दिवस जरी लेट झाली तरी काही फरक पडत नाही. चांगल्या पावसावर केलेली पेरणी कधीच ही संकट घेऊन येत नाही, नेहमी मी सांगत असतो. आणि हे जे आम्ही पेरणी केली ही रिस्क घेतली मित्रांनो, कारण तीस चाळीस हजार रुपये जर काही बरबाद जरी झाल्याच्यामध्ये तर मला काही एवढा वाटणार नाही, पण पाऊस आहे आणि ज्या भागात पाऊस सध्या आहे त्यामुळं मी हा निर्णय घेतला. कारण हा जो सातपुड्याचा भाग आहे, अमरा अमरावती, अकोला, बुलढाणा, तेल्हारा, अकोट, जळगाव जामोद, खानदेश, जळगाव आणि इकडे जवळपास थोडंसं खाली अकोल्याच्या समजा दक्षिण अकोला, बुलढाणा जिल्हा संपूर्ण इकडे स्पेल पडतील पावसाचे हलके मध्यम. तर याच्यावर जर एक चांगला पाऊस पडला तर हे पेरणी सक्सेस होऊन जाते. बघा मंडळी, आज नऊ एकर पेरणी केली आणि शेवटचा नऊ एकर साडेनऊ एकर पेरणीनंतर शेवटचा जो एक आळास म्हणतात आमच्याकडे त्याला, आळास घेण्या अगोदरच पावसाला कशी सुरुवात झाली आणि पडता पडता गेली आमची. तर आम्ही इथं आमच्या गावाच्या बाजूला जो वीट भट्टा आहे ते येऊन थांबलो आम्ही. काय अवस्था म्हणजे गाडीसुद्धा माझी पूर्ण जाम झालेली आहे, बघू शकता इथे माझी गाडीतसुद्धा गारा गेलेला आहे पूर्ण आणि पाऊससुद्धा चांगला जोराने येत आहे. तर ह्या पाऊस या पेरणीवर केलेला या पाऊ या येणाऱ्या पावसावर जो आज पेरणीचा निर्णय घेतला, जर हा पाऊस जर चांगला झाला तर नक्कीच पेरणी आपली सक्सेस होईल असं वाटते. बाकी आता पाऊस टप्प्याटप्प्यानं सक्रिय होईल, पण सार्वत्रिक पाऊस अजूनही महाराष्ट्रात वाटत नाही. त्या तुलनेत विदर्भातील जे सातपुडा तालुके आहेत, जिल्हे आहेत, तिकडे पावसाचं प्रमाण ठीकठाक वाटत आहे. इतर महाराष्ट्रात थोडं मध्यम ते हलका वाटत आहे. तर तुम्हाला चांगला पाऊस झाल्यावर पेरणी करा एवढंच सांगू इच्छितो. हम्म.
मोबाईल.